नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या Cooperative Development सहकाराचा विकास BCom third year semester 6 मागील वर्षाची प्रश्नपत्रिका त्याचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सोलापूर विद्यापीठाचं ही प्रश्नपत्रिका आहे. 10 मे 2025 रोजीची ही प्रश्नपत्रिका आहे. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका अभ्यास केल्यानंतर आपल्याला येणाऱ्या परीक्षामध्ये प्रश्न कशा प्रकारचे असतात, काठिण्य पातळी काय असते त्याचा एक अंदाज येतो आणि त्याच उद्देशानं आपण ही सिरीज सुरू केली आहे. बघा, यामध्ये पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडा. 8 प्रश्न आहेत, एकूण 8 मार्कासाठी हे प्रश्न असणार आहे. पहिला प्रश्न बघा, टिंबटिंब ही महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखान्यांची प्रमुख समस्या आहे. ऑप्शन बघा, दुय्यम उत्पादनाची समस्या, वाहतुकीची समस्या आणि कामगारांची समस्या, आणि शेवटचा पर्याय आहे ते वरील सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे जे योग्य उत्तर आहे ते आहे वरील सर्व, कारण सर्वच समस्या आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने बघायला मिळतात. दुय्यम उत्पादन आहे, वाहतुकी समस्या आहे आणि कामगारांची समस्या आपल्याला बघायला मिळतात, म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे वरील सर्व. पुढे बघा प्रश्न क्रमांक 2, सहकारी खरेदी विक्री संस्था टिंबटिंबच्या तारणावर कर्ज देतात. बघा, शेतमाल, जनावरे, घर यापैकी नाही. सहकारी खरेदी विक्री संस्था ज्या आहेत त्या शेतीच्या मालावर त्या ठिकाणी कर्ज देत असतात, म्हणून याचं जे उत्तर आहे शेतमाल, शेतमालाच्या तारणावर या ठिकाणी कर्ज देतात. पुढे बघा तिसरा प्रश्न, भारतात ऑपरेशन फ्लड महापूर, ऑपरेशन फ्लड जे आहे, ऑपरेशन फ्लड टिंबटिंब क्रांतीशी निगडीत आहे. औद्योगिक, मत्स्य, दुग्ध आणि शेती. तर बघा, ऑपरेशन फ्लड हे दूध म्हणजे दुग्ध या क्रांतीला ओळखले जाते, म्हणून त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दुग्ध. पुढे बघा चौथा प्रश्न, राज्य सहकारी बँकांची टिंबटिंब ही समस्या आहे. भांडवलाची कमतरता, वाढती थकबाकी आणि सदोष कर्ज पद्धती, आणि शेवटचा पर्याय तो वरील सर्व. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे आपल्याला काय विचारलं आहे, राज्य सहकारी बँकांची समस्या विचारलं आहे या ठिकाणी. तर हे सर्वच समस्या आहेत, त्यामुळे जो प्रश्न आहे वरील सर्व. ठीक आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक 5, भारतात सहकाराचा दुसरा व्यापक कायदा टिंबटिंब साली संमत करण्यात आला. 1904, 1912, 1918 आणि 1925. तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे, सुरुवातीला सहकारी पतसंस्थांचा कायदा, तो जो कायदा आहे सहकारी पतसंस्थांचा कायदा, तो कायदा आहे 1904चा. ठीक आहे. त्यानंतर सहकाराचा कायदा म्हणजे सहकारी संस्थांचा कायदा, पतसंस्था हे शब्द काढून फक्त सहकारी संस्थांचा कायदा करण्यात आला आणि तो कायदा 1904चा आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 1912, ऑप्शन क्रमांक बी. पुढे बघा, टिंबटिंब यांच्या मते देशाच्या राजकीय सीमेबाहेर आर्थिक व्यवहारांचा विस्तार करणे म्हणजे जागतिकीकरण होय. Shri Shravan Kumar Singh, Professor C T Kurien, Robert Owen आणि दीपक नय्यर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते C T Kurien, Professor C T Kurien हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक बी. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 7, भारतात सहकारी प्रक्रिया संस्थांची सुरुवात टिंबटिंब साली झाली. तर याचं उत्तर आहे बघा, भारतामध्ये सहकारी प्रक्रिया संस्थांची सुरुवात साधारणपणे 1940च्या दशकामध्ये झाली होती, म्हणून याचं जे उत्तर आहे 1940, ऑप्शन क्रमांक सी. पुढे बघा, भारतात सहकारी पतपुरवठा संस्थांची रचना टिंबटिंब स्तरीय आहे. एक स्तरीय, द्विस्तरीय आणि त्रिस्तरीय यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे त्रिस्तरीय. म्हणजे बघा कसं, राज्य सहकारी बँका राज्य पातळीवर काम करतात, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका जिल्हा पातळीवर काम करतात आणि प्राथमिक सहकारी पतसंस्था हे ग्रामीण पातळीवर काम करतात. अशा पद्धतीने त्रिस्तरीय ही रचना आहे. पुढे बघा, प्रश्न पहिल्यातलं ब, खालील संकल्पना स्पष्ट करा. 4 मार्कासाठी प्रश्न आहे, 2 मार्काला एक प्रश्न या ठिकाणी विचारले गेले. प्राथमिक कृषी सहकारी पतपुरवठा संस्था आणि दुसरा प्रश्न आहे ग्राहक सहकारी संस्था. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 2, टिपा लिहा कोणतेही 2, एकूण 6 मार्क आणि 3 मार्काला एक प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे बघा या ठिकाणी, सहकारी प्रक्रिया संस्थांची प्रगती. दुसरा आहे महाराष्ट्रातील सहकारी चळवळीचा विकास आणि तिसरा प्रश्न आहे जागतिकीकरण व सहकारापुढील आव्हाने. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 3, 10 मार्कासाठी हा प्रश्न आहे. एकच प्रश्न आहे या ठिकाणी, ऑप्शन आपल्याला या ठिकाणी अवेलेबल नाही आहे. महाराष्ट्रातील दुग्ध सहकारी संस्थांच्या समस्या स्पष्ट करा. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 4, 12 मार्काला एकच प्रश्न आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे, दोन्हीपैकी एक, एकूण 2 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जातील. त्यापैकी जे तुम्हाला सोपं वाटतं आणि जे भरपूर तुम्हाला लिहिता येतं ते प्रश्न या ठिकाणी तुम्ही सोडवणं आवश्यक आहे. पहिला प्रश्न आहे बघा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची प्रगती आणि समस्या स्पष्ट करा आणि पुढे सहकारी खरेदी विक्री संस्थांची प्रगती आणि समस्या स्पष्ट करा.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या मागील वर्षाचं जे सहकाराचा विकास Cooperative Development BCom third year semester 6 या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या BComच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.